नमस्कार, Madhuri Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी मोकळे मऊ लुसलुशीत पोहे कसे बनवायचे ते बघतोय. पोहे हा प्रकार काही वेगळा नाही, पोहे आपण रोजच बनवतो नाश्त्याला, पण बऱ्याचदा काय होतं, पोहे बनवताना पोहे कडक होतात अगदी, नाहीतर अगदीच कढईला खाली चिकटतात किंवा पोह्याचा लगदा होतो. तर यापैकी असं काहीच नाही होणार नाही, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर इथं हे बघा, मी पोहे घेतले आणि या चाळणीमध्ये चाळून घेतले आणि ते चाळणीमध्येच धुवून घेतले. या कपाने मी मोजून दोन कप पोहे घेतले होते आणि आता मी त्याचे मोकळे करून घेते. तर आता दोन कप पोहे घेतले तर मी यासाठी दोन कप कांदा घेतला आहे, अर्धे वाटी शेंगदाणे आणि मिरच्याचे तुकडे आणि कढीपत्ता. तर सगळ्यात आधी आपल्याला थोडंसं तेलामध्येच हे आपल्याला शेंगदाणे परतून घ्यायचे आहे आणि अगदी हे शेंगदाणे अगदी असे कडक कडक करायचे, लालसर रंग येईपर्यंत, आणि यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपण हे शेंगदाणे चांगले असे कडक होईपर्यंत परतून घेऊ. आता इथे शेंगदाणे परतले, मी आता हे एका ताटामध्ये काढून घेते आणि याच कढईमध्ये मी इथं तीन ते चार चमचे तेल घालते आणि तेल गरम करून घेते. तर इथं तेल गरम झालं आहे, यामध्ये मी घालते मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं आणि जिरंही चांगलं फुलू द्यायचं. जिरंही फुललंय, आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा हळद आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने. याला मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण चिरलेला दोन कप कांदा घालायचा आणि हा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी लालसर होईपर्यंतही परतायचं नाही, अगदी थोडं थोडं कच्चंच ठेवायचा. म्हणजे काय होतं, पोह्यामध्ये कांद्याचं मॉइश्चर रिलीज होऊन आणि पोहे आपले मऊसूद बनतात. तर इथे मी सगळा कांदा परतून घेतला आहे आणि यामध्येच मी आता अगदी एक चमचा तेल घालते आणि यामध्ये आपल्याला मिरची तळून घ्यायची. मिरची अशी बाजूला तळून घेतली ना, मग काय होतं, मिरचीला असं कडक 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 मिरची होते आणि सगळं तेल ते सगळ्या पोह्यामध्ये रिलीज होतं आणि पोहे खूप टेस्टी लागतात. आणि आता मी सगळे एकदा मिक्स करून घेते. आता हे मिक्स झालं आहे, यामध्ये मी आता आपल्याला जितकं पोह्याला मीठ लागन तितकं मीठ अंदाजानुसार यामध्येच मी मीठही घालते आणि एक चमचा साखर घालते. यामुळेच आपले पोहे व्हायला पोहे मऊ व्हायला मदत होईल. आणि पोहे घालताना असे मोकळे करून घालायचे, म्हणजे ते चिकट होत नाही.
आणि आता आपल्याला हे चांगले असे हलवून घ्यायचे. तर पोहे पोहे हलवताना फक्त एकच काळजी घ्यायची, आपल्याला उलथनं असं घालायचं नाही, अगदी कडेकडे ना आपल्याला फक्त खालूनच नुसतं उलथनं घालून वरती करायचं आणि पोहे परतून घ्यायचे, म्हणजे पोह्याचा असा लगदा होत नाही. आता एक मिनिट असेच परतून घ्यायचे आणि आपल्याला एक मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं. आता एक मिनिट झाला आणि पोहे बघा मस्त असे मऊ लुसलुशीत आपले पोहे तयार झाले. आणि मी एकदा परत याला सगळं असं खालून हलवून घेते. अगदी खालीच उलथनं घालून आपल्याला हे पोहे परतून घ्यायचे. आणि तुम्ही पाहू शकता की आपले पोहे किती अगदी मऊ लुसलुशीत आपले हे पोहे तयार झाले आहे. कुठंच त्या पोह्याचा लगदाही झाला नाही, चिकटही झाले नाही आणि पोहे कडकही वाटत नाही. आणि हे पोहे अगदी सकाळी बनवले, संध्याकाळपर्यंत असेच अगदी मऊ लुसलुशीत राहतात. आणि यामध्येच आपल्याला शेंगदाणे फ्राय केलेले शेंगदाणे घालायचे आता आणि वरतून लिंबाचा रस. अगदी सगळे पोहे परतत आले की मगच यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे चांगले त्याची टेस्ट चांगली लागते. अगदी पहिल्यांदाच लिंबाचा रस घातला की मग ती पोहे कडू लागतात. आणि आता याला चांगले आपण मिक्स करून घेऊ आणि सर्व करायला घेऊ. तर असेच मस्त मोकळे मऊ मऊ लुसलुशीत पोहे बनवण्यासाठी या सर्व टिप्स वापरून बघा. अगदी तुमचे पोहे अगदी संध्याकाळपर्यंत चांगले टिकतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत ही डिश बनवून बघा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.